नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मीरा आता राजला म्हणत असते, घरी चल राज, असं काय करायला तू? तेव्हा राज बोलतो, ए ताई तू घरी जा आणि त्या गरीब घरला मला नाही यायचं, काय आहे काय त्या घरात? तेव्हा त्या लगेच मीरा बोलते, राज आजूबाजूची लोक बघताय, घरी चल, आणि तू असं काय करतोयस, दादांचा आज वाढदिवस तुला माहिती नाही का? तेव्हा आता लगेच राज बोलतो, ह्या असल्या गरीब आईबाबांचा वाढदिवस करून काय श्रीमंत होणार आहे का मी? होणार आहे का? उत्तर दे ताई माझ्या प्रश्नाचं. आता मात्र मीरा काहीही न बघता लगेच जोरदार दिशी राजच्या एक कानामागे ठेवते. आता मात्र संजयही घाबरून जातो. तेव्हा आता लगेच राज मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, अंगाला हात तर लावून दाखव, बघ मी काय करतो ते. असे म्हणून आता लगेच राज संजयला बोलतो, संजय चल गाडी चालू कर. असे म्हणून आता राज संजयबरोबर निघून जातो. आता मात्र मीरा तशीच घरी निघालेली असते. तर इकडे पंकज आणि त्याची मैत्रीण फ्लॅटमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आता लगेच निरूपा पंकजच्या फ्लॅटवरती येते आणि त्याला आवाज देते, बबड्या, अरे बबड्या दरवाजा उघड. आता मात्र लगेच निरूपाचा आवाज ऐकताच लगेच सारिका पंकजला बोलते, अरे तुझी आई तुला बबड्या म्हणते अजून पण. आता ती हसू लागते. तेव्हा पंकज बोलतो, हे बघ सारिका हसू नको, तू लपून बैस कुठेतरी, आई इथे कशी आली? तेव्हा आता लगेच सारिका बोलते, नाही नाही मी का लपू, आणि हो आता जर मी लपून बसले तर तू माझी ओळख कधीच तुझ्या घरच्यांबरोबर करू देणार नाही, त्यामुळे मी नाही लपून बसणार. तेव्हा आता पंकज बोलतो, अगं बाई ओळख करून देईल पण सध्या तरी लप प्लीज, ऐक माझं. असे म्हणून आता लगेच तिला आतमध्ये लपण्यास सांगतो. तर आता इथे तर पंकज दरवाजा उघडल्यानंतर निरूपा आतमध्ये येते म्हणते, अरे बाबड्या हे ऑफिस नाही एकदम घर वाटतंय रे. तेव्हा पंकज बोलतो, गाई थोडंसं घरा टाईपच घेतलंय, नंतर होईल त्याचं ऑफिस, अजून वेळ आहे ना. तेव्हा त्या लगेच निरूपा बोलते, अरे पण तू याबद्दल काही बोलला नाही. तेव्हा पंकज बोलतो, अगं मला ना तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून. तेवढ्यात आता निरूपाचं लक्ष जातं, तिथे प्लेटीत ना काकडी गाजर वगैरे सगळं काही कापून ठेवलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणते, अरे बाबडे हे सगळं काय आहे, हे कोण खातं इथे आणि हे का कापून ठेवलं आहे? तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, काय करू आई मग मी, किती काम पडतं मला, कधी बाहेर खायला जायला पण वेळ मिळत नाही, त्यामुळे खातो असं कधी कधी. आता लगेच निरूपा हातात काकडी घेते आणि स्वतःच खाऊ लागते. आता मात्र लगेच पंकज वाकडं तिकडं तोंड करतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे बापरे कडू नाही येते. आता लगेच तिकडे बेडरूममध्ये येते तर म्हणते, अरे बापरे ही खोली तर खूपच मोठी आहे, खूप छान आहे. आता लगेच तिचं लक्ष कपाटाकडे जातं. तर कपाटामध्ये सारिका लपून बसलेली असते. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, अरे बापरे कपाटात काय आहे? तेव्हा पंकज बोलतो, नाही गाई कपाटात काही नाही आहे, तू जाऊ नको. इथे मात्र सारिका खूपच घाबरून जाते. आता पंकजची आई नक्की दरवाजा उघडते की काय कपाटाचा असं तिला वाटू लागतं. पण लगेच पंकज म्हणतो, ए आई खरंच खूप उशीर झाला आहे, मला मीटिंग आहे, मला जावं लागेल. असे म्हणून आता लगेच तो निरूपाला बाहेर घेऊन जातो. तर इकडे आता मीरा घरी का आले नाही या चिंतेत दादा सारखे गरके घालत असतात. तर मधू मात्र पूर्ण घर सजवत असते, फुलांच्या माळा लावत असते. तेव्हा त्या लगेच दादा बोलतात, अगं मधुरा, फोन लावून तरी बघ राजला किंवा मीराला, अजून कसे आले नाही? तेव्हा लगेच मधुरा बोलते, दादा येतील ते. आणि हे बघा, तुम्ही ना चैन बसा बरं, आराम करा. आम्ही किती मस्त घर सजायलोय, बघितलं ना तुमच्या बड्डेसाठी, बसा बरं. तेवढ्यात आता मीरा येते आणि म्हणते, चला चला, झाली का तयारी? तेव्हा आता लगेच मीराचे बाबा तिला विचारू लागतात, अगं राज कुठे आला का, काय म्हणाला? तेव्हा मीरा आता खोटं बोलते आणि म्हणते, नाही दादा, तो येतच होता, पण अचानक त्याचा पेपर निघाला ना, मग त्याला पेपरला जावं लागलं, अभ्यास करावा लागेल ना, म्हणून मीच म्हटलं नको येऊ, उगाच कशाला माझ्यामुळे उगाच काही त्याचा अभ्यासात नुकसान व्हायला नको, हो की नाही? तेव्हा आता लगेच मीरा बोलते, चला चला, आपण आता केक कापून घेऊया. तेवढ्यात आता दादा म्हणतात, नाही नाही, मग मला राजला फोन लावून दे, निदान चार शब्द फोनवर तरी बोलेल मी. म्हणते, कशाला दादा, त्याला डिस्टर्ब नका करू. पण मात्र मीराचे बाबा काही ऐकायला तयार होत नाही. ते म्हणतात, थांब मीच फोन लावतो. आता मात्र मीरा लगेच म्हणते, नाही बाबा थांबा, मीच लावून देते. आता मीरा लगेच लावल्याचं नाटक करते आणि राजशी बोलत असते. अरे राज, झाला का तुझा पेपर चालू? अरे दादा ऐकतच नव्हते म्हणून फोन केला, हो की नाही? तेव्हा आता मीराचे बाबा बोलतात, दे बरं माझ्याकडे दे. तेव्हा आता लगेच मीराचे बाबा फोनवर बोलतात. तेच मीरा त्यांच्या हातून फोन हिसकावून घेते आणि ते बाबा त्याचा पेपर चालू, जास्त डिस्टर्ब करू नका. आणि हो राज, तू हॅपी बर्थडे म्हण, दादा thank you म्हणतील. असे म्हणून आता पुन्हा दादांच्या कानाला लावते. तर दादा म्हणतात, thank you thank you. तर आता मीरा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, अशाने तू इथे येशील नाही तर चल फोन ठेवते. आता मात्र मधूच्या लगेच लक्षात येतं की ताई सगळं खोटं नाटक करते. तेव्हा आता लगेच मीरा फोन बंद झाल्यानंतर मधू म्हणते, चला आता राजने हॅपी बर्थडे केले ना, मग आता केक कट करूया. तेवढ्यात आता मीराच्या लक्षात येतं, अरे बापरे, या सगळ्या घोळात तर मी केक आणायचंच विसरले आणि आता तर सगळी दुकानं पण बंद झाली असेल. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, थांबा, माझ्या ना सगळ्या कामाच्या नादात केक आणायचंच विसरले मी, आता काय करायचं? मधू म्हणू लागते. तेव्हा मीरा म्हणते, दोन मिनटं आलेच मी, असे म्हणून किचनमध्ये जाते. तेव्हा आता मीराचे आईबाबा एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात, काय करणार आहे आता ही पोरगी? आता संजा आणि राज दोघेही हॉटेलवरती जेवण्यासाठी आलेले असतात. आता ते आमलेट पाव मागितलेलं असतं. तेव्हा लगेच राज बोलतो, आपली काही चूकच नाही आहे. तर आता संजाही त्याच्याशी बोलत असतो. तेवढ्यात आता संजा दोन ग्लासमध्ये दारू ओततो आणि आता त्यावर पाणी ओतल्यानंतर राजला बोलतो, राज घे. तेव्हा राज म्हणतो, नाही नको, कोणी बघेल संजा. तेव्हा संजा बोलतो, अरे घे रे, खूप भारी वाटेल तुला, घे, कसलाही टेन्शन येणार नाही. असे म्हणून आता राजही दारू पिऊ लागतो आणि म्हणतो, खरंच संजा खूप भारी लागते रे, मस्त. आज ना बापाला असं सुनावलंय ना, बापाला सांगून टाकलंय, एवढ्या तीन तीन पोरांना ना जन्म देऊन तू खूप मोठं पाप केलंय. तेव्हा संजय बोलतो, रे बरोबर बोलला तू, एकदम भारी, घे घे, अजून काही ऑर्डर करायचं असेल तर घे. तेव्हा आता संजय मनाशीच म्हणू लागतो, काय खायचं आहे ना ते खाय, पैसा माझ्या बापाचा थोडा जाणार आहे, तुझ्याच बापाचा जाणार.
त्यानंतर इकडे आता मीरा किचनमध्ये येते आणि भात शिजवलेला असतो ना, तो भात एका वाटीमध्ये भरते आणि त्याला असा आकार देऊन तो ताटात असा पलटी करते. आता मात्र त्या भातावरती मीरा दूध टाकते आणि तूप टाकते, साखर टाकते आणि आता मस्त असा केक म्हणून घेऊन येते. आता मात्र मीराने बनवलेला केक बघून सर्वजण खूपच खुश होतात. मग आता मीराची आई मीराच्या बाबांचं औक्षण करते आणि त्यानंतर मीरा ही बाबांचं औक्षण करते आणि मग मधू. औक्षण झाल्यानंतर आता लगेच मीराचे बाबा मीराने बनवलेला केक कापतात आणि सर्वांना प्रेमाने घास भरवतात. त्यानंतर इथे आता संध्याकाळ झाल्यानंतर मीरा तिच्या बाबांना तिथे बसवते आणि म्हणते, बाबा आता झोपा बरं तुम्ही, खूप उशीर झाला आहे. आता ते तिघीही तिथेच झोपलेले असतात. तेवढ्यात आता रात्री सर्वजण झोपल्यानंतर राज खूप दारू पिऊन घरी आलेला असतो. आता राज जोरजोरात ताई दरवाजा उघड असे म्हणत असतो. आता मीरा हळूच दरवाजा उघडते. आता बघते तर राज खूपच दारू पिऊन आलेला असतो. आता बाहेर कोणीही नाही या सगळं लक्षात घेऊन मीरा पटकन राजला आतमध्ये ओढते आणि किचनमध्ये घेऊन जाते आणि म्हणते, अरे राज, काही लाज वाटते का नाही तुला? एवढा दारू पिऊन आलायस तू. अरे दादांना बरं वाटत नाही आहे, ते झोपले, जरा हळूच बोल. तेव्हा आता राज म्हणते, ए गप्प बैस, मला जेवायला वाढ. आता मात्र मधू म्हणते, ए राज, जास्त मोठ्याने बोलू नको, दादा झोपले, तुला सांगून ठेवते. तेव्हा आता लगेच राज म्हणतो, मला काही माहिती नाही, मला जेवायला वाढ. तर आता मीराची आई बोलते, कुठल्या तोंडाने जेवणार आहेस रे तू? तेव्हा आता मीरा म्हणते, आई शांत हो, दादा झोपलेत ना आत्ता, मग गप्प बसा. आता मात्र लगेच मीरा राजला तांदळाची पेज खायला देते. तेव्हा राज आता तांदळाची पेज हातात घेतो आणि म्हणतो, पेज? ही पेज खायची मी? अरे ही पेज खाण्यापेक्षा तुम्ही सांगून टाका ना, अरे बाबा राज तुला जेवायला द्यायचंच नाही आहे, असे म्हणून राज आता जोरात ते ताट दरवाजात लोटून देतो. तर आता सर्वजण तिकडे बघू लागतात. तर मीराचे बाबा ते ताट उचलून राजसमोर घेऊन येतात. लगेच सर्वांना खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीराचे बाबा राजला म्हणतात, राज, अन्न हे देव असतं आणि ते असं कधीही लोटून देऊ नये रे, पाप होतं. तेव्हा राज म्हणतो, पाप? अरे ज्या दिवशी मी या जन घरात जन्माला आलो ना तेच खूप मोठं पाप झालं आहे. खरंच ना, माझं नशीबच फुटकं आहे, या गरिबीत माझा जन्म झाला. तर राज काही नाही ते आपल्या आईवडिलांना बोलत असतो. तेव्हा आता मीरा म्हणत असते, राज काय बोलायलास तू, शांत हो ना, जरा दादांचा विचार कर. तेव्हा आता लगेच राज बोलतो, ए ताई, तू ना चांगलेपणाचं आव्हान बंद कर, तू काय सांगते मला, खरंच या घरात जन्माला येऊन खरंच खूप मोठी चूक झाली माझी. आणि राहायचं असलं ना असं भिकारी तर राहा, कारण एक बाईक तर काय, एक सायकलसुद्धा तुम्ही मला कधी घेऊ देऊ शकत नाही, एवढीसुद्धा तुमची लायकी नाही आणि ती बदलणार पण नाही आहे कधी. कारण या घरात जन्माला आलो ना मी, तुमच्यासारखे आईबाप असण्यापेक्षा अनाथ असलेला बरा आहे मी. असे म्हटल्यानंतर आता मीराच्या बाबांना खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता लगेच राज हे सगळं बोलत असताना मीरा त्याला थांबवत असते. तेव्हा राज बोलतो, ए ताई तू थांब, माझंच नाही या घरात येऊन तुमचंसुद्धा वाटोळच झालं आहे. तुझा हा बाप हा माणूस काय म्हणतो, तुझं लग्न मी खूप चांगल्या माणसाशी करणार आहे, साहेबाशी, सूटबूट घालून येणाऱ्या साहेबाशी. अरे हट, साहेबाचा नोकरसुद्धा असल्या माणसाच्या मुलीशी लग्न करू शकत नाही आणि हा बघणार आहे तुला साहेब नवरा. आता मात्र मीराच्या आईला खूपच राग येतो. मीराची आई लगेच जोरदार दिशी राजच्या कानाखाली ठेवते आणि राजला मारत मारत घराबाहेर ढकलते. आता मात्र मीरा तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मीराची आई काहीही ऐकायला तयार नसते. ती आता सोसायटीत सर्व बायकांसमोर राजला थडाथड मारत असते आणि म्हणते, लगेच इथून निघायचं, पुन्हा माझ्या डोळ्यासमोर फिरकायचं नाही. तेव्हा आता राज म्हणतो, कुणाला हौस आहे या घरात राहायची, या घरात जन्म झाला ना त्या दिवशी माझं आयुष्य बिघडले. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, एक शब्दही बोलायचं नाही, चालतं व्हायचा, असे म्हणून आता त्याला ढकलून बाहेर लोटते. तर आतमध्ये मीराचे बाबा हतबल होऊन खाली रडत बसलेले असतात. तेवढ्यात मीरा, मधू आणि तिची आई तिघीही धावत येतात आणि दादांची समजूत काढत असतात. पण मात्र आता दादा रात्री झोपल्यानंतर सर्वजण झोपलेले बघून हळूच दरवाजा लावून घेतात आणि घराबाहेर पडलेले असतात. दुसऱ्या दिवशी आता सकाळी उठल्यानंतर मीरा लगेच मधूला आणि आईला उठवते आणि म्हणते, दादा कुठे? तेव्हा मधू म्हणते, असतील ना अगं घरातच. तेव्हा मीरा म्हणते, नाही दादा घरात नाही आहे. मग आता मीरा लगेच बाहेर जाऊन दादांचा शोध घेऊ लागते, पण आता मीराला तिचे दादा कुठेही सापडत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मीराचे बाबा बाहेर रस्त्यावरून चाललेले असतात. त्यांना सारखं सारखं राजचं बोलणं आठवत असतं, असे आई बाप असण्यापेक्षा मी अनाथ जन्माला आलो असतो तरी बरं झालं असतं. तर आता हे सगळं बोलणं आठवून ते खूप डिप्रेशनमध्ये गेलेले असतात. तेवढ्यात आता समोरून एक ट्रक येतो, पण त्यांचं मात्र त्या ट्रककडे लक्षच नसतं. तेवढ्यात सत्या आणि त्याचा मित्र तिथूनच गाडीवर चाललेले असतात. आता मात्र सत्याचं लगेच लक्ष मीराच्या बाबांकडे जातं. आता सत्या मीराच्या बाबांना कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.